आता तुम्ही मंदिराच्या अनुषंगानं हे करताय, तर ह्याच्यामध्ये किती म्हणजे जिल्हाभरातून येणार का महाराष्ट्रातून येणार?
नाही नाही, आत्ता मंदिर महासंघाचं जिल्ह्याचं अधिवेशन आहे. या जिल्हा अधिवेशनामध्ये जरी सुमारे 500चे लोक ग्राह्य धरली आपण, तरी काही लगतच्या जिल्ह्यांमधून चौकशी केली दूरध्वनीद्वारे, त्यांना हस्ते परहस्ते सोशल मीडियाद्वारे काही लोकांना कळलं. सांगली जिल्हा असू दे, कोल्हापूर जिल्हा असू दे, त्यातले काही लोकांनी फोनवरून चौकशी केली आणि सहभागाबद्दल विचारणा केली. आता त्यांचं रजिस्ट्रेशन जरी नसलं आपल्याकडं, पण काही मंडळी अशी बाहेरची सुद्धा येणार आहेत.
सर, आता सातारा जिल्ह्यामध्ये एक जी काही मंदिरं आहेत त्यामध्ये पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत काही मंदिरं आहेत, काही खूप म्हणजे त्याच्याबद्दल अजून माहिती पण नाही अशी देखील माहीत नसलेली देखील मंदिरं आपल्याकडे आहेत. तर तुमच्या या म्हणजे तुम्ही घेतलेल्या अधिवेशनात नेमकं त्या संदर्भात काय भूमिका असणार?
आता मंदिर महासंघाचं सातारा म्हणजे खरं तुम्हाला सांगायला काहीच हरकत नाही की राज्यात महासंघ निर्माण झाला आहे आणि तदनंतर आपण जिल्ह्याच्या महासंघ निर्माण करतोय. म्हणजे आधी कळस आणि मग पाया आपण अशी सुरुवात केली. आता सातारा जिल्ह्याचा महासंघ स्थापन करत असताना हे आपलं पहिलं अधिवेशन आहे. त्यामुळे आता सर्व माहिती मंदिराची माहिती संकलित करण्याचं काम चालू आहे. साताऱ्यात जर 3780 गावं आहेत तर प्रत्येक गावात 4-5 मंदिरं नक्की असतात. मग सुमारे 10 ते 12 हजार मंदिरं असतील असं ग्राह्य धरूयात. आता अशी मंदिरं सगळीच्या सगळी एकावेळी जोडली जाणार नाही आहेत. मग त्यातली काही हेमाडपंथी असतील, काही प्राचीन असतील, काही नवीन असतील, काही जीर्णोद्धारी झाली असतील, काही सरकार नियंत्रणाखाली असतील. अशी सगळ्या मंदिरांचे प्रतिनिधी आपण बोलवण्याचं काम केलंय. आज मितीला सुमारे 500 लोक आले तर त्या 500 लोकांपर्यंत आपण नक्की पोहोचणार आहे. ते 500 लोक अनेक 500 लोकांच्याकडे सांगतील, ते भविष्यामधलं मंदिर अधिवेशन यापेक्षा मोठं होईल. पण त्यासाठी माहिती संकलित करणे आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करणे आणि त्यांचं संघटन करणे आणि मंदिराचं पावित्र्य पुन्हा एकदा जपणे हे प्रामुख्याने हेतू असतील.
जिल्ह्यात जे आहे तर मंदिर महासंघाचे हे कार्य आता सुरू झालं, म्हणजे याआधी मंदिर संघटनासाठी असे प्रयत्न सुरू नव्हते, तर आपण एक छोटासा प्रयत्न सुरू केलाय जिल्ह्यामध्ये. आणि आता हळूहळू आता जरी जिल्हास्तरीय अधिवेशन असलं तरी काही दिवसांनी आपण तालुकास्तरीय सुद्धा अधिवेशन घेण्याचं नियोजन करत आहोत, जेणेकरून सर्व जी मंदिरं आहेत जिल्हाभर तर त्यांचं उत्तम व्यवस्थापन व्हावं, त्यांना ज्या काही कायदेशीर अडचणी येतात त्यासाठी त्यांना मार्गदर्शन मिळावं. हे जे अधिवेशन असणार आहे ना, तर या अधिवेशनामध्ये अतिशय अनुभवी वक्ते येणार आहेत, काही वकील सुद्धा येणार आहेत, जे सगळे मंदिर ट्रस्टीजना, गुरव समाज आहे किंवा पुजारी समाज आहे, तर त्यांना ज्या काही अडचणी येत आहेत तर त्याविषयी तिथे मार्गदर्शन पण होणार आहे.
आता मंदिराचं पावित्र्याचा मुद्दा घेतलाय, तर त्या अनुषंगाने जे जिल्ह्यामध्ये काही मंदिर आहे की जिथं शूटिंग केलं जातं, चित्रपटांचं शूटिंग होतं. आता नुकताच एक निर्णय घेण्यात आलेला आहे की माहुलीच्या ठिकाणी फोटो शूटला बंदी केलेली आहे. या अनुषंगाने आपलं काय मत आहे?
खूप छान प्रश्न आहे. आता या प्रश्नाबाबतीत कसं आहे की काही मंदिरं जी आहेत ना ती खाजगी आहेत, आता उदाहरण तुम्ही सांगितलं की कालच आपल्याकडे काही माहुलीतल्या मंदिरांमध्ये बोर्ड लागलेत की ते गायत्री देवी पंतप्रतिनिधी सन्माननीय राणीसाहेब त्यांची खाजगी मंदिर आहेत. आणि चालू होतं काय माहिती आहे का, माहुलीतल्याच काही स्थानिक मंडळींनी हे सगळ्या अशा म्हणजे शूटिंग करणाऱ्या किंवा प्री वेडिंग फोटो वगैरे असे काही प्रकार जे घडत जातात त्यांना प्रवृत्त करण्यासाठी किंवा त्यांना चेअरअप करण्याचे प्रयत्न गावातल्या स्थानिक गावातल्या काही रोजगार लोक मिळावा व्यावसायिक लोकांनी केले असतील तरी पण ते काळाच्या ओघामध्ये चुकीच्या पद्धतीने हाताळले जाते. त्यामुळे काही तक्रारी गेल्यानंतर तसं त्यांनी निर्णय घेतला की आमच्या मंदिरामध्ये कुठलं शूटिंग करू नये. अर्थात हा त्यांचे खाजगी मंदिर असल्यामुळे ते निर्णय घेऊ शकले.
आणि आम्ही स्वागत करतो या निर्णयाचं.
या निर्णयाचं स्वागत करतो का करतो, तर ते काळाची गरज आहे आणि मंदिराचं पावित्र्य असं भंग करून उपयोग नाही हो. मग ते प्री वेडिंग वगैरे सारखे फोटो घेण्यासाठी थोडासा अश्लील प्रकार सुद्धा होत असतो आणि हा प्रकार टाळायचा आहे. बरं, हे आपल्या कुठं संस्कृतीत मोडत नाही, बरं ही आपली संस्कृती नाहीच आहे आणि संस्कृतीचं रक्षण करणं हा पहिला हेतू आहे.
मंदिर ध्यानधारणेसाठी वापरली जाते.
मंदिर ही ध्यान धारण्यासाठी ऊर्जेसाठी आहेत की ज्या मंदिरातून ऊर्जा मिळते. पूर्वी मला सांगा तर शाळा कॉलेज नव्हती, त्यावेळी अध्यात्माचं शिक्षण धार्मिक शिक्षण हे मंदिरातूनच मिळत होतं आणि ते मंदिराची नाळ तुटत गेल्यामुळे समाज मंदिरापासून दूर झाला. तत्कालीन कालावधी मला तर अयोध्येचं मंदिर सांगा, 526 वर्ष बांधायला लागले आपल्याला पाडलेलं मंदिर. तत्कालीन मुघलांनी पहिली हिंदूंची मंदिरच पाडली ना,
हम्म. ठीक आहे.
मंदिरांवर घाला घातला त्यावेळी.
सगळ्या ट्रस्टींना आवाहन करावे
तर आपल्याला सगळ्यांच्या सहकार्यातनं जिल्ह्यातल्या सर्व मंदिरांच्या ट्रस्टींना असं आवाहन करतो की सदर अधिवेशनामध्ये आपण सहभागी व्हावं आणि पुन्हा एकदा या संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी आपण हातभार लावावा.
जिल्ह्यातील.